कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाकडून शहरामध्ये होत असलेल्या अतिक्रमण विरोधी कारवाईबाबत माजी नगरसेवक अविनाश मोरे यांनी समाधान व्यक्त करत मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांचे विशेष कौतुक केले आहे. बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनकोंडी होत असल्याने फेरीवाल्यांनी शहरातील नागरिकांना वेठीस धरू नये असे आवाहन देखील अविनाश मोरे यांनी केले असून याबाबत याच अनुषंगाने इतरही काही मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना आपण सादर केले असल्याची माहिती अविनाश मोरे यांनी दिली आहे.
विषय कसा आहे माहिती आहे का? अं, सध्या विषय खूप महत्त्वाचा आहे. कोण आवाज उठवायला मागत नाहीत. आज फोर्टी सेवन नगरसेवक आहेत, बरेच जण राजकीय नेते त्या ठिकाणी, तो कोणीतरी बोलायला पाहिजे. कोणाच्या बाजूने बोलणं किंवा विषय की कोणाचा काय काहीतरी मनाबद्दल कोणातरी आपण असं बोलतो भावनात्मक की बाबा हे व्हायला नाही पाहिजे. पण एक विषय असा आहे की ह्या बदलापूरमध्ये मला जवळजवळ मी नाईन्टीन सेवन्टी सेवनला इथे आलो, एक वर्षात असताना लालबागवरनं. बदलापूर त्या टायमाला फार छोटं होतं आणि छोटं असताना ते वाढत वाढत होती, वीस हजार शहर, पंचवीस हजार, पन्नास लाख, एकोणीसशे ब्याण्णव लाखाचं असेल, आज जवळ साडेपाच सहा लाखाचं शहर झालं आहे. त्या बदलापूरमध्ये सहा विभाग आहेत. एक मांजर्ली आहे, एक बेलोली आहे, एक बदलापूर गाव विभाग आहे, एक आता बॅरेज नवीन झालेला आहे, जुवेली आहे, खरवी मानकिवली आहे, शिरगाव गाव पूर्ण झाला आहे, कात्रा विभाग आहे आणि कुळगाव विभाग आहे. आता विषयामध्ये वाढ होत चालली आणि ज्या ठिकाणी कुळगाव आहे, ज्या ठिकाणी मांजर्ली, जो डेव्हलपमेंट ऑलरेडी संपलेली त्या ठिकाणी, म्हणजे प्रॉपर त्या ठिकाणी एरिया डेव्हलप झालेला आहे. पण ज्या ठिकाणी आज वाढ कात्रप शिरगाव परिसरामध्ये पब्लिकची वाढ होते, मागच्या हायवेला जाऊन बघा. पण ह्या ठिकाणी असं मी कोणाच्या पोटावर पाय असं म्हणत नाही, नुकसान झालं असेल कोणाचं, पण नुकसान प्रत्येकाचं होतं. पण एक सध्या प्रश्न मी तुला विचारीन की आज बदलापूरमध्ये नाईन्टी नाईन पॉईंट फाय पण नाही म्हणत मी, झिरो पॉईंट वन पर्सेंट लोकांचे काही टपरे असतील, एक टक्का पण बोलत नाही मी, पण त्यांच्यासाठी तुम्ही नाईन्टी नाईन पर्सेंट जे बदलापूरचे जास्त करून लोक पाच टक्के बिझनेसमॅन असतील तर पंच्याण्णव टक्के लोक ही सकाळी जाऊन बघा, साडेचारच्या गाडीपासून ते रात्री अकरापर्यंत कसे मरून मरून येतात, कसे होतात, स्टेशनला उतरा चालायला जागा नसते. विषय फार सेन्सिटिव्ह आहे, कोण बोलायला मागत नाही, कारण ते मूठभर लोकांसाठी आपण दुश्मनी का घ्यायची कोणाची, हा विषय. आणि मी जवळजवळ सांगेन की नाईन्टी फायपासून नाईन्टी टूपासून इथे महानगरपालिका नगरपालिका चालू आहे. पण पहिले असे मी सी ओ बघितले, याच्या आधी सी ओ बघितले आणि कारवाई केलेली आहे. पण ठाण्याच्या बेसवरती ठाणा चांगला व्हावा मग चंद्रशेखर साहेबांनी जे केलं, म्हणजे मी जवळून बघितलं, गोरा खेळणारला मी अकरावी बारावीला असताना उल्हासनगरला बघितलं. पण त्यानंतर मला मारुती गायकवाडांचं जास्त माहिती संबंध नाही त्या व्यक्तीशी, पण त्याबद्दल मला एक आपुलकी आहे, एक मला असं वाटलं की आपला माणूस आहे, सर्वसामान्यांचा माणूस आहे, आणि म्हणून मी आज स्टेटमेंट द्यायला बोलवलं. आणि माझं मनापासून असं मत आहे की मारुती गायकवाड मी हार्दिक शुभेच्छा देईन. काही जणांचं नुकसान त्यात झालेलं आहे, पण एक सांगेन तुम्हाला, काही जण पटकन रिएक्शन दिला रे वा तुम्ही काय नगरसेवक आहेत, पैसेवाले, आम्ही पैसेवाले नाही आहेत, आम्ही पैसेवाले नाही आहेत. नाईन्टीन एटीला माझे आईवडील भास्करदा फुलोरे यांचं ऑफिस आरावटे साईडला होतं, सकाळी येथे. त्या ठिकाणी आईने जाऊन त्यांना विचारलं की आम्हाला एक टपरी टाकायला जागा पाहिजे. त्यांनी बिचारे आम्हाला जागा दिली आरावट्याच्या समोर. त्या ठिकाणी किशोर पेंडीकर यांचा धाबा होता, त्या साईडला अशोक गवळी यांचं दुकान होतं, त्या ताडीमाडी बरीच दुकानं त्या ठिकाणी होती. तिथे आऊ मोरे नाईन्टीन एटीपासून ते नाईन्टीन नाईन्टी फोरपर्यंत आम्ही कटलरीचा माल विकत होतो.
पण पाच वेळा तिथे कारवाई झाली, ती टपरी तुटली, आज ती लाईन साफ झाली. आम्ही कोणाला तो देश जायचा? म्हणजे वीस वीस वर्ष तिथे आम्ही टपऱ्या लावल्या, पण आज स्टेशन मोठं करण्यासाठी आमच्या टपऱ्या उठल्या ना.
दादा, आता ज्या परिसराचा तुम्ही उल्लेख करताय त्याच परिसरात काल मुख्याधिकाऱ्यांनी पहिल्यांदाच एवढी मोठी कारवाई केली. तिथे काही फळ विक्रेत्या महिला आहेत, त्यांनी खरं तर या वाहनांसमोर झोपण्याचा प्रयत्न केला, या कारवाईला विरोध करण्याचा प्रयत्न केला. काय एकंदरीत यावर म्हणणं आहे? आणि काही म्हणजे निलेश एलवे असू द्यात, हे कुठेतरी त्यांच्या सोबत आहेत आणि ते कुठेतरी त्यांना साथ देत आहेत, तर याकडे तुम्ही कशी त्यांची समजूत काढू शकता?
आता निलेश येवले माझा जिवलग मित्र आहे, पण तरी आमच्या शिरगाव परिसरातला व्यक्तिमत्व आहे, पण तरी विषय कसा आहे, त्याचा तो काम करतो, प्रत्येकाने आपल्याला काम करायला पाहिजे. म्हणजे बहुजन मुक्ती मोर्चा असेल, कम्युनिझम असेल, बी जे पी असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आर पी असेल, भारीप असेल, बहुजन मुक्ती, यांचं ते काम करणार, त्यांचा पक्ष आहे, ते काम करणार त्यांचं. तो विषय काय झाला फेरीवाल्यांचा, तो कधी अध्यक्ष असेल. मी इन्कम टॅक्सची I T R file भरतो, म्हणजे तुम्ही लोकांना एक दोन टपऱ्या ठीक आहेत, आपण बघतो गरीब आहेत तर एक दोन फळांच्या लावल्या तर ठीक आहेत ना. तुम्ही लाखो लोकांना वेठीस धरू नका ना बदलापूरच्या, लाखो लोकांना अडचणी आहेत. काय टेन्शन विटीवर नाही येतात, तुम्ही विटीला उतरून बदलापूरला उतरून बघा त्या कर्जत आणि बदलापूर स्टेशनमध्ये काय प्रकारे लोक उभं राहून येतात ते फसाच्या डब्यामधून, त्या जनरल डब्यामधून, आणि चालेल तर मग जायला रिक्षा जागा नाही तिथं लोकांना जायला. लाखो करोड रुपये कमवतात ती लोकं, आणि तरी पण तुम्ही लोकांच्या. दुसरा विषय मला काही महिलांनी विचारलं, दादा यांनी नोटीस पण दिली ना तोडताना आपल्या नाक्यावरती, मला सांगितलं नोटीस द्यायचे संबंध काय? जागा गव्हर्नमेंटची आहे, फुटपाथ गव्हर्नमेंटचं आहे, लोक टॅक्स भरतात फुटपाथसाठी, लोकांना जाण्यासाठी फुटपाथ आहे, रोड टॅक्स भरतात त्यासाठी लोकांनी, तर संबंध काय तुमचा? तुम्हाला ज्या ठिकाणी गव्हर्नमेंटची जागा नसेल, तुमचा सातबारा असेल, त्या ठिकाणी नोटीस तुम्हाला देता येईल. जेव्हा वीस वर्ष पंधरा वर्ष जर हा वास्तव्य असेल, त्याची टॅक्स पावती तुम्ही भरत असाल, तिथे तुम्हाला नोटीस दिला येईल. तुमचा संबंध काय? आणि ज्या ताकदीने तुम्ही ज्या मालकीने बोलता, मी तर म्हणतो ना बदलापूरची लोकं खऱ्या अर्थाने नव्याण्णव टक्के लोकं जर बाहेर पडली ना, त्यांचं पुढचं काहीच चालणार नाही. आणि लोकांमध्ये अरे आऊ म्हटलं काय आहे, आमच्या पोटा पाय येतो. अरे आमच्या पोटावर पाय आला ना, आम्ही अठरा वर्ष तिथे करतो, अठरा वर्षासमोर जॉब करत होतो, तेव्हा आमची परिस्थिती बिकट होती, डोळ्याचं खायचं अन्न नव्हतं आमच्या घरात ब्याण्णवपर्यंत, रस्ता खेळणी उमर आहे, तीन वेळा दुकान तोडली ना आमची. त्यावेळेला भंडारी साहेब होते, नांदगावर साहेब होते ब्याण्णव त्र्याण्णवला. फक्त त्यावेळेला कॅमेरा नव्हते, इलेक्ट्रिक मीडिया नव्हती, शूटिंग नव्हती. मी शाळेतून धावत जायचो, बालविकास किंवा आदर्श कॉलेजच्या अकॅडमीमधून धावत जायचो आणि टपऱ्या उचलून साईडला ठेवायचो आम्ही, काय टपऱ्या पडल्या यायच्या म्हणून. तर आमच्यामध्ये भोगलं आहे, पण शहर विकसित झालं तेव्हा शहर विकसित नव्हतं, आता शहर विकसित झालं आहे आणि शहर विकसित झाल्यामुळे ती डेव्हलपमेंट झाली पाहिजे, तो लोकांना त्रास नाही आला पाहिजे. दुसरा विषय, मी बदलापूरचा नेता नाही आहे, बदलापूरचे खूप मोठे मोठे सगळे नेते आहेत, पण शिवसेनेतर्फे वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली किंवा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेतृत्वाखाली मी सांगेन, ह्या बदलापूर ह्या शिरगावमधील जेवढे पक्ष आहेत, शिवसेना असू दे, बी जे पी असू दे, ती मनसे असू दे, तो आर पी I Bahujan Mukti कोणी असू दे, मी लेटर दिलं आहे की माननीय मुख्य अधिकारी हे कधी दिले बघा, छत्रपती शंभूराजे चौकाचे रुंदीकरण करणे, छत्रपती शंभूराजे चौकाचा पुतळा बसवणे, हायमास लावणे, त्याबरोबर काम झालेलं आहे आमचं, साहेबांनी करून दिले, शिवसाहेबांनी करून दिले आता पंधरा दिवसापूर्वी, आणि सिग्नल व्यवस्था करणे, ह्या चार डिमांड आम्ही दिलेले आहेत साहेबांकडे.
आणि पूर्ण वयात शहर विकसित होतं. यावेळेला ठिकाणी आमची पाच सात घरं होती पूर्वीच्या काळामध्ये, आता डेव्हलपमेंट होते त्याबरोबर वाटते करावंच लागेल ना डेव्हलपमेंट. हा ठाण्याच्या ठिकाणी डेव्हलपमेंट केली आणि मी सांगेन की मारुतीराव गायकवाड आणि उत्कृष्ट काम चालू केलेलं आहे. आणि प्रत्येकाने आज मला ऐकायला भेटलं काल सततच बातमी दिली होती रात्री, राजश्री गायकवाड स्वतः उपस्थित राहिल्या, राजश्री घोरपडे.
घोरपडे.
तर माझं मत आहे की प्रत्येकाने केलंच पाहिजे. तुम्ही दोन चार माणसासाठी शंभर लोकांना वेडीच नका धरू.
हं.
ठीक, पोटाचे प्रॉब्लेम आहे, तुम्ही करा, त्यांना वेगळी जागा द्या तिथे करा, पण त्यांना त्याच मोजक्या जागा का पाहिजे इथे आम्हाला या ठिकाणी आम्हाला बिझनेस स्टेशन जवळ पाहिजे, नाही जमणार ना ते. लोकांचा नव्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम काय, आणि त्या लोकांची मी आज परत सांगेन संघटनेच्या लोकांना, बरेच राजकीय लोकांना की स्टेशनला तुम्ही सह्या घ्यायला बसा, तुम्हाला नाही पन्नास सह्या भेटणार, आठवड्याभरात ते हारलो मी.
हं.
कुठलाच कोण आवाज उठवायला मागवत नाही, कोणीतरी आवाज शिवच्या बाजून दिला पाहिजे. शिवचे माझ्या घरचे संबंध नाही आहेत, माझे असं संबंध पण नाही शिवशी, पण शिव चांगलं करतोय, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, हे माझ्या गुरुवर्यांनी सांगितलंय. आणि मी खरंच शिवंचा आभारी आहे. आणि टी चंद्रशेखर साहेबांनंतर म्हणजे आपल्या ठाण्याच्या मी साहेबांना मनापासून मानाचा मुजरा करतो आणि
प्रतिनिधी Dikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.